खरं तर आज सचिन बोंडवेला आपला स्वतःचा अनुभव पणाला लावावा लागणार आहे. यावेळेस सुरेख चेंडू स्वतःच्या फॉलोथ्रीमध्ये चेंडूचं कलेक्शन केलंय आणि धाव चेंडू. मोठा फटका खेळायचा होता अनुकुलला थांबवलेला आहे पूर्णपणे सचिन बोंडवेनं. खरं तर अनुभव आहे, एक अनुभवी गोलंदाज म्हणून सचिन बोंडवेची ओळख आहे. कितीतरी मोठ्या मोठ्या खेळाडूंना त्यानं थांबवलेला आहे आणि बाद करण्यामध्ये यशस्वी आहेत. परत एकदा तिथे पहा तुम्ही, अक्षय मलकेकडून कुठली चुकी होणार नाही. सचिन बोंडवे विकेटचं पतन, सचिन बोंडवेसाठी विकेट. 6 गडी बादात 31 धावांवरती. रोहन चोंडेकर खरं तर 31 धावा धावफलकावरती आहेत. 6व्या क्रमांकाचं शतक सुरू आहे. शेवटचे 4 चेंडू. फुल टॉस आला बॅटवरती, Akash Bondwe down the ball. लागोपाठची दुसरी विकेट सचिन बोंडवेसाठी. काय कमालीची गोलंदाजी आज सचिन बोंडवेकडून आणि केसनंद संघ एकही षटकार मारू शकला नाहीये या सामन्यामध्ये. 31 धावा आहेत, 7 गडी बादात आणि विकेट हॅट्रिकच्या उंबरट्यावरती सचिन बोंडवे आहे. 3 चेंडूमध्ये 3 विकेट आल्या तर केसनंद संघ ऑल आउट होईल. या स्पर्धेतला दुसरा असा संघ ठरेल की जो ऑल आउट झालेला आहे. 7 गडी बाद, 31 धावा धावफलकावरती. यावेळेस वा काय चेंडू टाकलाय, वा. 2 विकेट, 1 चेंडू डॉट आणि आतापर्यंत एकही धाव आली नाही या शतकामध्ये. विकेट मेडन सचिन बोंडवे शतक टाकेल की काय? यावेळेस परत एकदा काय गोलंदाजी आहे मित्रांनो, अक्षरशः फलंदाजाच्या पायामध्ये बेड्या ठोकलेल्या आहेत. खरं तर लालाराम प्रजापतीनं या स्पर्धेमध्ये विकेट मेडन ओव्हर टाकलेली आहे आणि त्या दावेदारावरती सचिन बोंडवेचा स्वार देखील झाला असता, परंतु एक आली आहे, दुसरीचा प्रयत्न, तिथे 2 आल्या आहेत, तिसऱ्या धावेचा प्रयत्न, धावेंसाठी धावा धाव धावाची संधी, परंतु तिथे 3 धावा आल्या. बाईच्या स्वरूपात आलेल्या 3 धावा धावफलकावरती 34 धावा. पद्मावती माता स्पोर्ट क्लब 36 चेंडू आणि 35 धावांची गरज.